हजारो संतांच्या मेळावा तिथे भरलेला आहे. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची वारी निघाली. इथं पांडुरंग थकून बसलेले आहेत, विठोबा रुक्मिणी थकून रुसून बसलेली आहेत. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. प्रशालेचे मुख्याध्यापक आमचे मित्र देवरे साहेब, सन्माननीय ईश्वर कट्टी मॅडम, सर्व शिक्षक वृंद. मी व्हीव्हीपी कॉलेजला मोठ्या मुलांच्या वारीसाठी चाललो होतो. वरून कॉल आला की तिथं मुलं चालले, तू गाडी घेऊन जा. म्हणून मी तुमच्याकडे आलो. दोन शब्द बोलणार आहे, तुम्ही ऐकणार आहात? आपण हात जोडूयात. खर तर सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला येतात. पांडुरंग कशावर उभारलाय? वा, कोणाला भेटायला पांडुरंग आले होते? वा, पुंडलिक अभिनंदन. पण पुंडलिकाला ज्यावेळेला भेटायला आले भक्तांना, त्यावेळेला पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होते. कोणाची? मांडीवरती आई वडिला.